नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आज सव्वीस एप्रिल आहे आणि महाराष्ट्रामधील निवडणुकीचा दुसरा टप्पा आज संपलेला आहे आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघातून निवडून कोण येणार याबद्दल अनेकांचे दावे आणि प्रतिदावे सुरू आहेत, परंतु आम्ही सर्वे केला आणि ह्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार हे आम्ही निश्चितच सांगणार आहोत. पण तत्पूर्वी आपण कोणत्या पक्षानं कशा पद्धतीनं प्रचार केला ते सांगणार आहोत. पहा, महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही पक्षांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी अतिशय जबरदस्त असा प्रचार केला. आता महायुती ही शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाची जी पक्षाची मजबूती आहे, पक्ष बांधणी आहे, ती सगळ्यात उत्कृष्ट आहे. मला ह्या निवडणुकीमध्ये ते पाहायला सुद्धा मिळालं, परंतु महायुतीची पक्ष बांधणी व्यवस्थित नव्हती. त्याचबरोबर अनेक नेत्याच्या सभा हिंगोली मतदारसंघामध्ये झाल्या आणि आपापल्या पद्धतीने त्यांनी प्रचार केला. महायुतीतर्फे बाबुराव कदम कवळीकर उभे आहेत आणि महाविकास आघाडीतर्फे नागेश पाटील आष्टीकर उभे आहेत. दोघाही उमेदवारांचा फार प्रचार जोरात झालेला आहे, परंतु लोक मात्र गरिबी, बेरोजगारी आणि महागाईला कंटाळलेले आहेत आणि मोदी साहेबाच्या मन की बात कंटाळलेले आहेत. तेच ते चेहरे पाहून लोक कंटाळलेले आहेत. टीव्हीवर प्रधानमंत्री मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि त्याच्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ याच्याशिवाय कोणाचाही चेहरा दिसत नाही आणि यांचे टीका करणे, काँग्रेसनं पन्नास पंचावन्न वर्षात काहीच केलं नाही म्हणायचं आणि त्यांच्या कार्याला नाकारायचं, हे काही जनतेला पटलेलं दिसत नाही. त्याचबरोबर मोदी साहेबाच्या काळामध्ये पुलवामा हमला झाला, त्यामध्ये चारशे किलो आरडीएक्स आलं कसं ह्याचं उत्तर सुद्धा जनतेला सापडलेलं नाही. त्याचबरोबर पेट्रोल असेल, डिझेल असेल, दुसऱ्या अनेक जीवनावश्यक वस्तूचे भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि हे कमी करण्यामध्ये सुद्धा महायुतीचे घटक पक्ष असतील, महायुतीचं सरकार असेल, नरेंद्र मोदी साहेब असतील प्रधानमंत्री, हे ह्या ठिकाणी यशस्वी झालेले नाही. आणि निव्वळ बोलायचं एक आणि करायचं एक, ह्यामुळे मतदार राजा कंटाळलेला होता आणि कुठेतरी त्याला बदल हवा होता आणि हा बदल सध्या जाणवायला लागलेला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक कधी लागते आणि ठप्पे कधी मारायचा योग येतो ह्याची वाट मतदार पाहत होते. पहा, अतिशय कमी खर्चामध्ये महाआघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी प्रचार यंत्रणा राबविलेली आहे. परंतु जर आपण सर्वे केला, गावोगावचा जर सर्वे केला तर एका शिक्क्यानं जवळपास मतदान मशालीला झाल्याचे लोक सांगत आहेत. आता पहा, महायुती यापूर्वी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्रित एकत्रितपणे लढत होते आणि त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेस असायची, एम I am असायची किंवा राष्ट्रवादी असायची. परंतु सध्या भाजप सोबत सेना नाही आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद ही शिवसेना होती, शिवसेना उद्धव ठाकरे गट. परंतु याचं विभाजन झालं आणि एकनाथ शिंदे गटाकडे चिन्हही गेलं आणि पक्षही गेला. आता ही नाराजी आणि ही धोकेबाजी जनतेला काही रुचली नाही. त्यामुळे काही लोक माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेले, परंतु सर्वसामान्य शिवसेनाचा मतदार हा उबाठा गटाकडे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडेच आहे. त्याचबरोबर महा महाविकास आघाडी झाल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हा पुन्हा उबाठा गटामध्ये राहिला, म्हणजे महाविकास आघाडी झाली आणि त्यामुळे गट्टा मतदान या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब यांच्या योजना कशा फसव्या आहेत हे सांगण्यामध्ये विरोधी पक्ष यशस्वी झालेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे कितीही खर्च केला, कितीही मोठ्या सभा घेतल्या आणि कितीही प्रचार यंत्रणा राबविली तरी मतदार मात्र सध्या नकारात्मक स्थितीमध्ये आहे आणि त्यांनी यावेळेस महायुतीला नाकारल्याचे चित्र दिसत आहे. पहिलं तर आमचं भाकीत होतं की मतदान हे कमी प्रमाणात होणार, कारण मतदार जास्त होणार नाही, मतदार पन्नास ते पंचावन्न टक्क्याच्या वर जाणारच नाही आणि ह्या कमी मतदानाचा फटका कुणाला बसणार हा काळ सांगणार आहे. परंतु आता आम्ही हिंगोली मतदारसंघामध्ये मतदान कुणा कुणाला कसं कसं झालं याचा सर्वे घेतला तर आम्हाला जवळपास शेकडो लोकांकडून मशालीला मतदान झाल्याचे फोन आलेले आहेत आणि आमचा सर्वे सुद्धा तसाच आहे आणि त्यामुळे हिंगोली लोकसभा मतदारसंघातून महा म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर आघाडी घेतील असे चित्र सध्या दिसत आहे. तुम्हाला काय वाटतंय हा तुमचा सर्वे तुम्ही तपासून पहा, परंतु मतदान कमी झालेलं आहे, नकारात्मक झालेलं आहे आणि सरकारच्या आश्वासनावर जनतेचा विश्वास राहिलेला नाही आणि त्यामुळे लोकांनी महाविकास आघाडीला जास्त पसंती दिल्याचे चित्र सध्या आमच्या निदर्शनास आलेलं आहे. प्रचार दोन्ही पक्षांनी भरपूर केला, इतकंच नाही तर महाविकास आघाडीपेक्षा चांगला प्रचार महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केल्याचं मला दिसलं, कारण शेवटच्या मतदारापर्यंत त्याने आपली यंत्रणा व्यवस्थित वापरलेली आहे. परंतु मतदारच इतका नाराज झालेला आहे की महागाई असेल, गरिबी असेल, बेरोजगारी असेल, शेती आवश्यक वस्तूचे वाढलेले भाव असतील आणि यामुळे सध्या सरकारवर जनतेचा विश्वास राहिलेला नाही आणि मतदारांनी सध्या महायुतीला नाकारल्याचं चित्र सध्या हिंगोली मतदारसंघात आम्हाला दिसत आहे आणि या ठिकाणी नागेश पाटील आष्टीकर यांच्या महा आघाडीकडे मतदार झुकल्याचे सध्या चित्र आहे आणि त्यांची सीट प्रचंड प्रचंड म्हणण्यापेक्षा मतदानच कमी झाले, दीड ते दोन लाख मतांनी निवडून येण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कॉमेंट करा. जर हा व्हिडिओ आवडला तर निश्चित लाईक करा, शेअर करा आणि पुढे पाठवा. परंतु मी तुम्हाला एक आश्वासन दिलं होतं की ह्या वेळेस हिंगोली लोकसभा मतदारसंघातून कोण निवडून येणार ते आम्ही सांगू आणि सध्या काही क्षण राहिलेले आहेत मतदान संपायला, परंतु सध्याचा सर्वे आणि लोकांचे फोन यावरून असा अंदाज बांधता येईल की मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला मतदान झालेलं आहे आणि यामध्ये नागेश पाटील आष्टीकर यांची मशाल निशाणी निवडून येणार असे संकेत मिळत आहेत. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.